नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. ही शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायला अगदी सोपी असून ती अगदी झटपट तयार होते. यासाठी कुठलेही वाटण बनवण्याची किंवा शेवग्याच्या शेंगा अगोदर शिजवून घेण्याची आवश्यकता नाही, तरी देखील भाजी अगदी सुपर टेस्टी होते. तुम्ही येथे व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही भाजी दिसायला जितकी सुरेख दिसत आहे तितकीच ती खायला देखील टेस्टी लागते. पहा, यासाठी वाटण किंवा कुठलाही वेगळा मसाला न बनवता देखील ही भाजी अगदी दाटसर आणि तर्रीदार तयार झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आणि खायला देखील ही खूपच चविष्ट लागते. चला पाहूया अगदी घाई गडबडीच्या वेळी देखील बनवता येईल अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. इथे मी पाच शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. या शेवग्याच्या शेंगा अगदीच कोवळ्या किंवा जाड नाहीत, तर अशा प्रकारे मध्यम स्वरूपात या शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या, म्हणजे त्याला छान अशी चव देखील असते. जर तुम्ही शेवग्याच्या शेंगा अगदीच कोवळ्या घेतल्या किंवा जाड घेतल्या तर भाजी चविष्ट होणार नाही. आता या शेवग्याच्या शेंगाची हलकीशी थोडी थोडीशी साल काढून साधारण दोन इंच लांबीच्या आकारात या शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे शेंगांची थोडीशी साल काढून घेतली म्हणजे भाजीमध्ये घातलेला सर्व मसाला शेंगामध्ये व्यवस्थित शिजतो आणि भाजी देखील चविष्ट होते. जर तुम्ही शेंगांची पूर्णपणे साल काढली तर लगेचच या शेंगा शिजून अगदी गाळ होतात, म्हणून अशा प्रकारे थोडीशी साल काढून घ्यायची. इथे मी या पाच शेंगा अशा प्रकारे दोन इंच लांबीत कापून घेतलेल्या आहेत. आता यासाठी आपल्याला कुठलं जास्तीचं वाटण बनवायचं नाही, यासाठी फक्त आपल्याला लसूण खोबऱ्याचं वाटण लागणार आहे. जर तुमच्याकडे हे वाटण नसेल तर ते कसे बनवायचे ते आता पाहूया. मिक्सरच्या भांड्यात पाव वाटे सुक्या खोबऱ्याचा किस, दहा पंधरा लसूण पाकळ्या, इंचभर आलं, दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पाणी न घालता हे मिक्सरमधून वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे वाटण इथे तयार झालेले आहे. तुमच्याकडे जर रोजच्या भाजीसाठी लसूण खोबऱ्याचे वाटण वाटलेले असेल तर तेच तुम्ही यासाठी देखील वापरू शकता. इथे मी कढई गरम करून यामध्ये चार चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पाने घालावीत आणि आता लगेचच यामध्ये आता आपण जे लसूण खोबऱ्याचे वाटण बनवले होते ते यामध्ये घालावे आणि अर्धा मिनिटभर मंद आचेवर हे चांगले परतून घ्यावे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आणि चमच्याने व्यवस्थित हलवत मध्यम आचेवर ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आलं लसूण खोबरे याचे वाटण आपण तेलामध्ये मंद आचेवर परतले की याचा तेलामध्ये छान असा स्वाद उतरतो आणि भाजी देखील अगदी टेस्टी होते.
म्हणूनच इथे मी अशा प्रकारे हे वाटण आणि कांदा अगदी मंद आचेवर परतून घेत आहे. या वाटणाला आणि कांद्याला छान असा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत परतत राहावे. अशा प्रकारे याला छान असा लालसर सोनेरी रंग आला की यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालावा आणि हा टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी किंवा परतला जाण्यासाठी यामध्ये थोडेसे मीठ देखील घालावे आणि साधारण दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर चांगले परतून घ्यावे. आता हा टोमॅटो चांगला मऊ झाला की यामध्ये चिरून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालाव्यात आणि मध्यम आचेवर या शेवग्याच्या शेंगा देखील या फोडणीमध्ये अशा प्रकारे परतून घ्याव्यात. अर्धा मिनिटभर या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा घरचा काळा मसाला. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही आणखी एक चमचा इथे गरम मसाला वापरू शकता. आता मध्यम आचेवरच हे सर्व मसाले या शेंगामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत आणि अर्धा मिनिटभर मध्यम आचेवरच्या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या. चवीपुरते यामध्ये थोडेसे मीठ घालावे आणि अशा प्रकारे ह्या शेवग्याच्या शेंगा या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून अर्धा मिनिटभर मध्यम आचेवर चांगल्या वाफवून घ्याव्यात, म्हणजे शेंगा देखील लवकर शिजतात आणि भाजीला चव देखील छान येते. झाकण काढून पुन्हा एकदा या शेवग्याच्या शेंगा चांगल्या हलवून घ्याव्यात. आता यामध्ये साधारण दीड ग्लास गरम पाणी ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करावे. गरम पाणी ओतल्यामुळे काय होतं तर शेवग्याच्या शेंगा देखील लवकर शिजतात आणि भाजीला तरी देखील छान येते. आता इथे तुम्ही लगेचच पाहू शकता गरम पाणी ओतल्यामुळे भाजीवर तरी देखील लगेचच आलेली आहे. आणखीन भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता यामध्ये साधारण अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची कूट घालावे. कूट घातल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून साधारण दहा मिनिटे मध्यम आचेवर या शेवग्याच्या शेंगा शिजू द्याव्यात. पहा, दहा मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. या भाजीला छान अशी तरी देखील आलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा देखील छान अशा शिजलेल्या आहेत. आता या शेंगा शिजल्या आहेत की नाही हे पाहण्यासाठी अशा प्रकारे चमच्यावर एक शेंग घ्यायची आणि ती हाताने हलकेच प्रेस करून पाहावी. जर अशा प्रकारे ही शेवग्याची शेंग व्यवस्थित दबली तर शेंगा सर्व छान अशा शिजल्या आहेत असे समजावे. आता यामध्ये आणखीन अर्धा ग्लास कोमट पाणी ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. ज्याप्रमाणे तुम्हाला ही भाजी दाटसर किंवा पातळसर हवी असेल त्याप्रमाणे यामध्ये पुरेसे पाणी ओतावे. आता पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा या भाजीला हलकीशी एक उकळी येऊ द्यावी. पहा, अशा प्रकारे इथे या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि ही भाजी छान अशी रसरशीत दाटसर छान अशी बनलेली आहे आणि याला तर्री देखील छान आलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे अगदी काही गडबडीच्या वेळी देखील झटपट तयार होणारी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे.